गळा मोठा झाला आहे तर काहीही करायचं नाही, फक्त एक शिलाई टीप. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. 8 दिवसापूर्वी एक कमेंट आली होती, त्या ताईंचा पाठीमागील गळा हा मोठा झाला आहे, मग त्याला काय करू शकतो? पाठीमागील गळा जर मोठा झाला असेल तर दोन पद्धतीने आपण तो छोटा करू शकतो. तर तो कशा पद्धतीने करायचा आहे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आणण्यासाठी मला खूपच लेट झाला, 8 दिवस झाले. मी लगेच त्या ताईंना सांगितलं होतं की दुपारी व्हिडिओ बनवीन, पण कामाच्या लोडमध्ये राहून गेलं. तर आज मी तुम्हाला ते व्हिडिओ बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ पाहू. इथे एक ब्लाऊज घेतलेला आहे, ह्याला मी गोट लावून दाखवणार आहे तुम्हाला. तर ही गोटची पट्टी तयार करून घेतलेली आहे.
पहिला गोट व्यवस्थित लावणं हे गरजेचं आहे.
हे ब्लाऊज शिवण्या अगोदरचं आहे. शिवल्यानंतर देखील जर गळा मोठा झाला असेल तर तो छोटा कसा करायचा हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पहा, जी आपण ही गोटची पट्टी लावत आहोत ती पट्टी ओढायची आहे लावताना अशा पद्धतीने, आणि जे ब्लाऊज आहे ते अजिबात ओढायचं नाही किंवा ब्लाऊजला हातच लावायचं नाही म्हणा. फक्त ही जी वरची पट्टी आहे ती फक्त ओढत ओढत आपल्याला टीप मारायची आहे. हे पहा, मी या खालच्या ब्लाऊजला हात लावलेला नाही, फक्तच ही गोटच्या पट्टीला पण हात लावायचे. गोटची पट्टी ओढून घ्यायची आणि ब्लाऊजवरती अशी ठेवायची आहे आणि नंतर मग शिलाई घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने.
अशा पद्धतीने जर तुम्ही गोट लावला तर तुमचा अजिबात गळा मोठा होणार नाही. जितकं तुम्ही गळ्याचं माप घेतलेलं आहे तितकाच तुमचा गळा होईल. तरी देखील चुकून झाला, ब्लाऊज तयार झालं तर तुम्हाला ब्लाऊज तयार झाल्यानंतर जर तुम्हाला वाटलं की तुमच्या ब्लाऊजचा गळा मोठा झाला आहे तर काय करायचं ते देखील आपण आता पाहूया.
शोल्डर उतरण्याचं किंवा गळा मोठा होण्याचं आणखीन एक कारण म्हणजे शोल्डरमध्ये जी आपण शिलाई टीप मारतो ती कशी मारायची, तर जिकडे आपला गळा असतो तिकडे अर्धा इंच आणि जिकडे आपला मुंडा असतो तिकडे पाव इंच येईल अशा पद्धतीने आपली तिरकी टीप घ्यायची असते. त्यामुळे आपलं शोल्डर उतरत नाही. जर तरी देखील उतरत असेल तर तुम्ही अर्धा इंच शिलाई टीप मारा, तिथे आणखीन एक दाब वाढवू शकता. तर अशा पद्धतीने शिलाई टीप मारल्यानंतर देखील तुमचं शोल्डर उतरणार नाही.
तर हे पहा, हे तयार ब्लाऊज आहे आणि ह्याचा गळा देखील पाठीमागचा मोठा झालेला आहे. ह्याला नॉट केलेले आहे तरी देखील गळा मोठा त्यांना वाटत आहे. तर ह्याला काय करायचं पहा, काही करायचं नाही, फक्त एक शिलाई टीप घ्यायची आहे. ती कशी घ्यायची, गळ्याजवळ आपण जी किनार टीप देतो त्याच्यावरच आणखीन एक टीप घ्यायची आहे. आपल्याला मशीनची शिलाई थोडीशी छोटी करायची आहे, म्हणजे टीप थोडी छोटी करायची आहे आणि शिलाई टीप त्याच्यावरून पुन्हा मारायची आहे. तर शिलाई टीप मारताना काय करायचं आहे, जो आपला दाब आहे त्याच्या पाठीमागं आपण एक बोट पकडायचं आहे. म्हणजे आपण शिलाई जेव्हा आपण मारतो त्यावेळी जे शिलाई मारून झालेलं कापड तिकडं पाठीमागच्या बाजूला सुटत जात असतं, ते सुटू द्यायचं नाही. तर त्याला असं दाबून आपण बोट पकडायचं आहे. जितक्या चुन्या होतील तितक्या होऊ द्यायच्या आहे आणि जेव्हा आपल्या हातात मावत नाही तेव्हा सोडून द्यायचं आहे आणि परत पुढची शिलाई टीप मारत मारत जाताना परत तशाच पद्धतीने पाठीमागच्या बाजूला कापड अशा बोटाने पकडून घ्यायचं आहे. त्यामुळे तुमचा गळा कितीही मोठा झाला असेल तर 1.5 ते 2 इंच तुमचा गळा पुन्हा छोटा होईल.
गळा छोटा करण्याची आणखीन एक पद्धत म्हणजे जर तुमच्याकडे जे ब्लाऊज तुम्ही शिवलेला आहे त्यातील कापड शिल्लक राहिला असेल किंवा जर साडीतलं कापड असेल तर तुम्ही अशा पद्धतीने मध्ये पॅच देखील लावू शकता, त्यामुळे ती वेगळी डिझाईन देखील बनून जाईल. तर मी अशा पद्धतीने पहा हे आकार काढून घेतलेला आहे. तर माझ्याकडे ह्या ब्लाऊजचं कापड शिल्लक नाही आणि हा आत्ता गळा अगदी ओके झालेला आहे, फक्त थोडा मोठा झालेला होता तो 1-1.5 इंच आपण छोटा करून घेतलेला आहे शिलाई टीप मारून. जर तरी देखील तुम्हाला वाटत असेल की तसा नको आहे तुम्हाला, तर अशा पद्धतीने तुम्ही पॅच लावू शकता आणि त्या कापडावरती तुम्ही अशी लेस लावून एखादा पॅच वगैरे लावला तर खूप छान डिझाईन देखील बनून जाईल.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमच्या उपयोगाचा होता काय नाही मला कमेंट करून सांगा. तसेच व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.